लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आळसंद परिसरात अपक्ष उमेदवार संजय मस्के यांनी प्रचाराला वेग दिला आहे. आळसंद व परिसरात त्यांनी घर टू घर प्रचार फेरीचे आयोजन केले होते. या प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी बोलताना संजय म्हस्के म्हणाले की शंभर टक्के सर्वाधिक मतांनी आपण विजय मिळवू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रचार फेरीत रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री चंदन शिवे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रचाराला नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
असं म्हणजे घर टू घर चालू आहे प्रचारात. बऱ्यापैकी मला सा सहकार्य मिळतं आहे आणि अजून पण स- घर टू घर प्रचार पुढं पुढं चालू आहे. एक एक नंबर वातावरण आहे. मला शंभर टक्के मी आळसंदमधनं लीड केलं असं वाटतंय. एवढे बोलतो.
परिषद गटामध्ये अ, आज या ठिकाणी प्रचार सुरू आहे. अपक्ष उमेदवार माननीय संजय मस्के साहेब अ, यांचा या ठिकाणी जोमानं प्रचार सुरू आहे. खऱ्या अर्थानं जनसामान्यातनं आलेलं हे नेतृत्व या ठिकाणी आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत घर टू घर जाऊन प्रचार करत आहे. मस्के साहेबांनी कामगारांच्यासाठी अनेक कामं केलेली आहेत आणि अनेक चळवळीतून सर्वसामान्य लोकांच्यासाठी हा झटणारा आपला उमेदवार आहे. आणि या मी या ठिकाणी भाळवणी गटातील सर्व मतदारांना आवाहन करतो की सर्वसामान्य कुटुंबातून आलेले मस्के साहेब यांना या ठिकाणी आपण प्रतिसाद द्यावा आणि भरघोस मत मतांनी त्यांना विजय करावा असं या ठिकाणी त्यांना मी आवाहन करतो.
आज संजय मस्के साहेबांच्या प्रचार प्रचा- अ, प्रचारार्थ आज आम आम्ही आळसंदमध्ये आलो असता आळसंदमध्ये चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे आणि म- बलवडीमध्ये प्रतिसाद आहे, वासरमध्ये प्रतिसाद आहे. म्हणजे खांबाळ्यामध्ये खांबाळ्याचे आपल्या संजय मस्के साहेबांना आपल्या भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रति अ, आपल्या लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळत आहे आणि ही उमेदवार हा उमेदवार हा सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. यांची उमेदवारी सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी यांची उमेदवारी आहे. आणि आमच्या सर्व अ, लोकांना माझं एक सांगणं आहे की ही उमेदवारी फक्त आपल्या न्याय हक्कासाठी भांडणारा हा उमेदवार आहे आणि ह्या ह्या उमेदवाराचं चिन्ह आहे कबशी. कबशी चिन्हासमोरील बटन दाबून या उमेदवाराची तुम्ही या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान द्यावं एवढं ही विनंती करतो.